स्वागत आहे मित्रांनो Logical G K या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. तर आजची एकदम महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे महाराष्ट्र पोलीसविषयीची. ही अपडेट आपण सविस्तर जाणू. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर यूट्यूबवर पटकन सबस्क्राईब करा. तर ही ब्रेकिंग न्यूज आहे. राज्यात तब्बल दहा हजार पोलीस भरतीला ऑक्टोबर महिन्यात सुरुवात होत आहे. आता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळं पोलीस भरती होणार नाही, तर ऑक्टोबर महिन्यात हिवाळ्यामध्ये पोलीस भरती होणार आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीची आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत गुड न्यूज आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना एका जिल्ह्यासाठी केवळ एकच फॉर्म भरता येईल. आधी शारीरिक चाचणी होणार आहे आणि नंतर लेखी परीक्षा आहे. तर सगळ्या जिल्ह्याची लेखी परीक्षा एकाच दिवशी होणार आहे, फक्त मुंबई सोडून, कारण मुंबईमध्ये खूप जागा असतात आणि फॉर्मसुद्धा जास्त असतात, तर ते त्यामुळं मुंबईचा पेपर वेगळ्या दिवशी होणार आहे. म्हणूनच सगळ्यांना एकच फॉर्म भरता येईल. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना यावर्षी परीक्षा शुल्कसुद्धा जास्त द्यावा लागणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने तब्बल एक हजार रुपये एवढा परीक्षा शुल्क ठेवलेला आहे. एकच फॉर्म भरायचा आणि त्याच फॉर्ममध्ये आपल्याला दोन हजार पंचवीसची पोस्ट काढायची आहे. तर मित्रांनो, लागा लगेच तयारीला. ग्राउंड आणि लेखीची सगळ्याच गोष्टीची तुम्हाला तयारी करणं गरजेचं आहे, कारण पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आतुरतेनं पोलीस भरतीची वाट बघत असतात. तर याविषयीची माहिती आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला नवीन असाल आणि पहिल्यांदा भेट दिली असेल तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटू तर मग पोलीस भरतीविषयी अशीच एक नवीन अपडेट. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन नवीन करंट अफेअर्स आणि जी केचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते सुद्धा बघा. तुम्हाला दोन ते तीन मार्काचा नक्की पोलीस भरतीमध्ये फायदा होईल. धन्यवाद.